अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मंडळ निहाय शासकीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्याची प्रहारची मागणी. शहापूर तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली मागणी. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य ग्रामीण भागातील शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांग बांधव, वयोवृद्ध यांना शालेय व शासकीय कामासाठी लागणारे विविध शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता व निवडणुकीच्या कामासाठी लागलेली यंत्रणा यामुळे तहसील कार्यालयात हेलपाटे मारून देखील अनेक नागरिकांना दाखले मिळालेले नाहीत. आता पावसाळा सुरू होऊन खरीप हंगाम चालू झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीसाठी, विद्यार्थ्यांना शालेय कामासाठी तर इतरांना शासकीय कामासाठी लागणारे विविध दाखले मिळण्यासाठी तहसील कार्यालयात गर्दी होताना दिसत आहे. अनेक नागरिक हे ग्रामीण भागातील दुर्गम खेड्यापाड्यातून येत असतात. एकाच फेरीत काम होत नसल्यामुळे त्यांना दररोज या कार्यालयात येण्यासाठी खर्च परवडत नाही. त्यामुळे अनेकांची कामे दाखल्याअभावी रखडलेली आहेत. म्हणून विविध शासकीय दाखले एकाच ठिकाणी मंडळनिहाय शिबिराचं आयोजन केल्यास नागरिकांची वेळेची बचत होऊन दाखले कमी खर्चात उपलब्ध होतील. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी तहसील कार्यालयात तहसीलदारांना नायब तहसीलदार वसंत चौधरी यांच्यामार्फत एक निवेदन देत मंडळनिहाय विभागात दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्याची मागणी केली आहे. यावेळी शहापूर प्रहार सल्लागार वामन केदार, रामचंद्र मडके, कसारा शहर अध्यक्ष सचिन राऊत, तालुका उपअध्यक्ष सचिन कुंभार, संघटक विजय हरणे, सापगाव विभाग प्रमुख निलेश बोटकोंडळे आदी उपस्थित होते. Breaking news Marathi, Shahapur.